जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानवर माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. देशाच्या अखंडता आणि नागरिकांच्या संरक्षणासाठी पाकिस्तानशी युद्ध करण्याची वेळ आली आहे, तर त्यासाठी भारतीय लष्कर सज्ज आहे. पहलगाममध्ये मारले गेलेल्या 26 जणांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना शासन करण्यासाठी भारत सरकार आणि सैन्य सर्व प्रकारचे उपाय करत आहे. पाकिस्तानवर वार करण्यासाठी चाणक्य नीती याचा वापर भारताकडून करण्यात येतोय. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानची नाकेबंदी करण्यासाठी भारतानं कोणते उपाय केलेत ते पाहूया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सर्वात प्रथम पाकिस्तानची हवा आणि पाणी बंद केले. भारतनं पाकिस्तानसाठी आपले हवाई क्षेत्र पूर्णपणे बंद केले. त्यामुळे पाकिस्तानचे विमान भारतावरून जाऊ शकणार नाही. भारतानं पाकिस्तानसाठी 23 मे 2025 पर्यंत एअरस्पेस बंद करण्याचा निर्णय घेतलाय. हा पाकिस्तानसाठी मोठा धक्का आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या एअरलाइन्सला मोठा तोटा सहन करावा लागेल. त्यांना आता फिरून जावं लागेल. त्यामुळे विमानाला लागणारा वेळ आणि इंधन वाढणार आहे. त्याचा थेट परिणाम प्रवाशांच्या खिशावर होणार आहे, कारण विमान कंपन्या तिकिटांचे दर वाढवणार हे निश्चित आहे. दुसरा मुद्दा आहे, सैन्याला संपूर्ण सूट दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवादाच्या विरोधात अंतिम वार करण्यासाठी तिन्ही सैन्यांना फ्री हँड दिलाय. त्यामुळे पाकिस्तानी सैन्याचे दडपण वाढले. पाकिस्ताननं बुधवारी म्हणजे 30 एप्रिल 2025ला त्यांच्या ताब्यातील गिलगिट बल्तिस्तान भागातील विमान रद्द केली. भारतीय सैन्य कारवाई करेल या भीतीनं इस्लामाबादनं हा निर्णय घेतलाय. तिसरा मुद्दा आहे, पाकिस्तानच्या उधारीवर वार होणार आहे. अर्थ मंत्रालय आगामी काही दिवसांमध्ये बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून पाकिस्तानला मिळणाऱ्या निधीचा मुद्दा उपस्थित करण्याची शक्यता आहे. वर्ल्ड बँक, आशियाई विकास बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या संस्थेच्या अधिकाऱ्यांना लवकरच भारतीय अधिकारी भेटतील. पाकिस्तानला देण्यात येणाऱ्या कर्जामध्ये कपात करावी हा मुद्दा यावेळी उपस्थित केला जाणार आहे. चौथा मुद्दा आहे, पाकिस्तानवर जलप्रहार. भारतानं पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानचं पाणी बंद करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. पाकिस्तान दहशतवाद्यांची साथ सोडत नाही तोपर्यंत सिंधू पाणी वाटप करार भारताकडून स्थगित करण्यात आलाय. भारत आणि पाकिस्तानमध्ये 1960 साली हा करार करण्यात आला होता. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये 3 वेळा युद्ध झाले. त्या युद्धाच्या कालावधीमध्येही या कराराची अंमलबजावणी करण्यात येत होती. यावेळी अखेर भारताने हे ऐतिहासिक पाऊल उचलत पाकिस्तानची कोंडी केली. पाचवा मुद्दा आहे, अटारी बॉर्डर बंद केली. भारताने 1 मे पासून अटारी बॉर्डर बंद केली. भारतामधील पाकिस्तानी नागरिकांना 1 मे 2025 पर्यंत परत जाण्याचे आदेश दिले होते. पाकिस्तानमध्ये रस्ते मार्गाने होणाऱ्या व्यापाराचं अटारी वाघा बॉर्डर हे मोठं केंद्र होतं. भारतानं 2019 साली पाकिस्तानला दिलेला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केला. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये काही वस्तूंची आयात निर्यात होत होती. आता या सर्वांवर बंदी घालण्यात आली आहे. सहावा मुद्दा आहे, पाकिस्तानची नाकेबंदी. भारतानं पाकिस्तानचे राजकीय संबंधही समाप्त केलेत. नवी दिल्लीमधील भारताने नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तातील संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना देश सोडण्यासाठी एक आठवड्याची मुदत दिली होती. ही मुदत संपली. त्याचबरोबर दोन्ही उच्चायुक्तांनी सेवा सल्लागारांमधील 5 कर्मचाऱ्यांना परत बोलावलं. भारतानं पाकिस्तानमधील उच्चायुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या 55 वरून 30 करण्याचे आदेश दिले. तसेच सातवा मुद्दा म्हणजे व्हिसा बंद. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा योजनेच्या अंतर्गत भारतामध्ये प्रवास करण्यास बंदी घालण्यात आली. या सवलतीचा फायदा घेऊन भारतामध्ये आलेल्या पाकिस्तानमध्ये परत पाठवण्यात आले. तसेच काही जणांना अजूनही शोधून परत पाठवलं जात आहे. पॉलिटिकली पाकिस्तानवर आपण दबाव आणलाच आहे, पण इतक्यातच सगळं थांबणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्करांना सज्ज व्हायला सांगितले म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.